लक्ष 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 लक्ष.
स्पुक्टो संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा मराठा विद्या प्रसारकतर्फे सत्कार. मराठा विद्या प्रसारकच्या मध्यवर्ती कार्यालयात मराठा विद्या प्रसारक पदाधिकारी व संचालक यांच्या हस्ते स्पुक्टो संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते नाशिक जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक राकेश पाटील व सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर योगेश्वर बस्ते यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, महात्मा गांधी विद्या मंदिर शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर हरीश आडके, के टी एच एम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संपत काळे, एम फुक्टो सदस्य डॉक्टर नंदू पवार, एम फुक्टो सदस्य डॉक्टर जे एम शेवाळे, शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव, डॉक्टर भास्कर ढोके तसेच डॉक्टर दर्शन कोकाटे आदी उपस्थित होते. शिक्षण संस्था आणि प्राध्यापक संघटना सोबत असल्यास प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यास नक्कीच मदत होईल, असे मत मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी मांडलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ महाविद्यालय प्राध्यापक संघटनेच्या फुक्टो नूतन पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे बोलत होते. यावेळी शिक्षण संस्था आणि प्राध्यापकांच्या विविध प्रश्नांबाबत चर्चा करण्यात आली. नाशिक Laksh News bureau report, Nashik.